फायनली गाडी आपली भरून झाले बघा. एवढाच माल आहे, 50-60 किलो असेल. झाले भरून. ही कम आंबे खातोय बघा, या आंबे खायला. त्या दिवशी आंबे घेतलेले कच्चे होते थोडे, आता गाडीच्या गरमी गरमीने ना मागं ठेवलेले, तर पिकून झाले, पिकून रेडी झाले. कारण पाणी असतं यात भरपूर, प्रोटीन बिटीन भरपूर असतं यात. चला भावांनो, संपवतो कलिंगड आता. तर नमस्कार भावांनो, जय महाराष्ट्र, जय श्री महाकाल. तर बघा आपला आता नवीन प्रवास चालू होतोय. कलकत्त्याला होतो आपण, कलकत्त्यावरून आपली गाडी भरले बघा विशाखापट्टणमसाठी. तर चला आता इथून पुढचा प्रवास आहे कलकत्ता टू विशाखापट्टणम. तर चला भावांनो बघत राहा, भरपूर अशी माहिती आहे बघण्यासारखी. तर भावांनो विशाखापट्टणमची ऑर्डर भेटली आहे आपल्याला. तर इथून 20,000 भाडं आहे विशाखापट्टणमसाठी. तर आता आपण नवीन जर्नी चालू करतोय, आता टू विशाखापट्टणम निघालोय. तर चला बघत राहा व्हिडिओ पुढं. चला बघू भावांनो. तर दादांची इथं आपण बघा हे घेतलं, गिम्बल घेतलं. ते गिम्बल होते सगळ्या प्रकारचे. आपण आता गिम्बल घेतलंय.
एकरा बड़ा भी करे जाए, जितना बड़ा करे जाए उतना बड़ा होएगा।
बघू शकता सगळं सामान भेटलं इथं.
पूरा हो जाएगा। ठीक है जी, हाँ बोलो, चीज़ अच्छा है।
हे मार्केटचा व्ह्यू सगळा येते.
या चहा प्यायला, चहा पितोय. तिथं असा चहा भेटतो बघा मातीच्या भांड्यात, मस्त वाटतं पियाला. चला चहा पितो आता, मस्त ऑफिसला जायचं, जरा थांबायचं आणि भरायचं नियोजन लावायचं काहीतरी. ते भाई देखो अपना. चला भेटू. भावानं बघू शकता आपण चाललोय भरायला. आता फायनली आपल्याला ऑर्डर भेटली विशाखापट्टणमची. तर आता इथून धुलागडवरून भरून निघायचं आहे. आता पार्किंगमधून गाडी काढतोय बघा, हे पार्किंग आहे आपलं, तर हा काढून देतोय आपल्याला. पार्किंगमधून गाडी काढतोय. 10 मिनिटात आता धुलागडला पोचणार अर्ध्या तासात. तर चला पोचूया, निघूया. गाडीमध्ये आलोय आता, मारतो स्टार्टर आणि मारतो कल्टी. चला चाललोय बघा, हा लेफ्ट साईडला आतमध्ये जातो कलकत्त्याला रोड आणि सरळ जातो खडगपूर, आपल्याकडे मुंबई असा रोड जातो हा. तर चला पहिला सीट बेल्ट लावून घ्यावा, इथं तात्या असतात त्यामुळं काय सांगता येत नाही. तर चला तात्या बसलाय बघा, काय विषय नाही. चला आपण आता निघूया. तर दानकुनीतून आल्यावरती बघा हा इकडे लेफ्टला जातो ना तो रोड जातो कलकत्तामध्ये हावड्याला, आणि आपण चाललोय सरळ आणि आपल्या माग जातोय तो दिल्लीला जातो रोड, सरळ दिल्ली रोड बोलतात याला, मुंबई दिल्ली रोड. आता हा लेफ्टला गेला कलकत्ता सिटी मध्ये गेला हावड्याला. आपण चाललोय सरळ, आपल्याला जायचं धुलागडच्या टोलच्या तिथं साखराळे इंडस्ट्रियल इस्टेट म्हणून आहे, तर तिथून भरायचं आपल्याला माल फायनली विशाखापट्टणमचा. 100-200 किलो माल आहे, बोलणं करून झालंय आपलं. तर आता बघा पोचूया कंपनीत. चला भावांनो.
Turn left.
तर भावांनो बघू शकता पोचले आपण साखराईल इंडस्ट्रियल पार्क. आता इथं 50 रुपये घेतात एंट्रीला, कशाचे घेतात काय माहिती, पण पार्किंगचे वगैरे घेतात, ते भरायचे आणि निघून जायचं. आपण दुसरी तिसरी वेळ असेल आपण इकडे आलोय भरायला. 2-3 वेळा भरली गाडी आपण इकडून, मुंबईची एकदा भरले मला वाटतं, आणि एकदा नागपूरची भरली, रायपूरची भरलेली एकदा. मोठा इंडस्ट्रियल एरिया आहे. हॅरिओस म्हणून कंपनी आहे, त्या कंपनीत आपल्याला भरायचे आहे. काय हॉर्न मारतायत लोक इकडली. हे बघा छोटा टेम्पो कसं आहे, भारी आहे ना चार्जिंग वरच. आता ह्या इंडस्ट्रियल एरियात एवढाच लफडा आहे, हे असे भुरटे पैसे घ्यायला बसतात. आपल्या इकडे पण असतात, आपल्याकडे दणका मोठा आहे नावाशिवाला. युनियनचं कसं बोलतो, इथं 50-100 घेतात आणि सोडून देतात. तो वजन काटा वगैरे काटा करून जातात बघा गाडी. तर मोठ्या गाड्या सगळा डंपर वगैरे तो काटा करतोय, काटा करून डायरेक्ट आत. आणि ही आपली लाईन आहे ही छोट्या गाड्यांची, ज्याला काटा नाही करायचा त्याला. तर तिथं समोर लोक आहे बघा, पैसे घेतात बघा. ते घेतले 20 रुपये घेतले त्याचे.
आपलं पण तेवढेच घेतील 10-20 रुपये. सुट्टे पैसे काढून ठेवतो म्हणजे त्यांना द्यायला बरं पडेल. चला तर बघू शकता मित्रांनो, पोचलोय साखराळी इंडस्ट्रियल पार्क. हा आपला पार्क आहे, यामधून भरायचे. आता हा आला बघा 20 रुपये मागायला, याला देऊ पैसे आता आणि निघून जा. चला आलाय भाऊ, देतो पैसे. दे राव भैया दे राव, रुको खुला आहे. अजून घेतले पैसे आपले, 100 घेऊन, 100ची नोट घेऊन कल्टी मारली आहे ना, थोडं आता देईल पैसे आपल्याला. चला दे बाबा लवकर, जाऊ दे, भरू दे पटकन. कलकत्त्याला एकदा तर बाय बाय करू दे. अबे पैसा लेने दे, अबे दे फटाफट. पैसे इथं बघा घेतात, only cash, no Google Pay, no PhonePe. तर दादाने दिलेत आपले कॅश. आता निघतोय, किती दिले काय माहिती. चला बघितलं नाही आपण, सुट्ट दिले, मी मोजलेले नाही, 10-10 20-20 रुपये दिलेत. चला कंपनीत पोचू डायरेक्ट. आपली कंपनीतून 700 मीटर राहिले बघा. हॅरोस कंपनी म्हणून आहे, बघितल्यासारखं आहे मी नाव. चला जाऊन बघू आता, हुडकू. एसी चालू आहे, काच खाली घेतली पैसे घ्यायला. आई ग. चला बघू शकता कसा इंडस्ट्री एरिया इकडे, आपल्या भिवंडी सारखा आहे ना. भिवंडी आपली एक नंबर आहे, हे काय भंगार आहे. चला सेमच असते इंडस्ट्री एरिया म्हणलं की आलं सगळं. चला पटकन भावानू गाडी भरून घेऊ आणि इथून निघू आणि विशाखापट्टणमला उद्या खाली करू गाडी. शनिवार आहे, उद्या खाली गेली पाहिजे गाडी. बघू चला भावानू. बघू शकता ही पावती दिली आपल्याला, 60 रुपयाची पावती आहे ही, मेंटेनन्स चार्जेस. यायला भारी आहे लुटायचे धंदे बरं का. फोर व्हीलरला 60 रुपये, ट्रकला तर किती असेल मग. चला आता पोचतोय कंपनी. आता कुठून इथून राईड घ्यायचा आहे. आपण गेलोय त्या कंपनीत, 100% तीच कंपनी आहे. चला काय विषय नाही. कशी इंडस्ट्री एरिया सगळे दचके दचके आहेत, पाणी साचत नसेल पण आपल्या भिवंडी सारखं इकडं. तर भावानं माईक घेतलाय, माईकचा आवाज काय अजून टाकलेला नाही यामध्ये. माईकचा आवाज कसा येतोय मला सांगा बरं तुम्ही कमेंट करून. नवीन माईक मी काल भेंडी बाजार काय ते न्यू बाजार कोलकात्याला घेतलाय काल, सस्तावाला होता पण कसा वाटला भारी जरा रेकॉर्डिंग विकॉर्डिंग, त्यामुळे घेऊन टाकला. कसा वाटतो मला कमेंट करून सांगा. आता तर काय केलेलं नाही रेकॉर्डिंग, मी नंतर करेन, मला सांगा. तर भावांनो पोचलोय आपण कंपनीच्या दारात, लावले धन्नू दारात. चला आता बघू कंपनीत वाला काय बोलतोय, किती वाजता भरायचे काय भरायचे. ही कंपनी आहे बघा आपली हॅरोज, हॅरोज नाव आहे कंपनीचं. आल्या ट्रकवाल्याचा सगळा क्राऊड येणार आता.
कंपनीचं नाव आहे बघा हॅरोज. इथून आपल्याला विशाखापट्टणमचा माल भरायचा आहे. चला बघूया आता कंपनीवाला काय बोलतोय भरायला. चला भेटू आता भरून. कंपनी आहे बघा इथं भरायचे. चला, कंपनीत एकच बॉक्स आहे, ते काहीतरी रेडी होते तोपर्यंत ते बोलले तुम्हाला बोलवतो. गेटच्या बाहेर थांबलोय मग असा गेटच्या बाहेर लावले बघा गाडी इथं मागं कंपनी बॅक साईडला. तोपर्यंत आंबे खातोय बघा, या आंबे खायला. त्या दिवशी आंबे घेतलेले कच्चे होते थोडे, आता गाडीच्या गरमी गरमीने ना मागं ठेवलेले तर पिकून झाले, पिकून रेडी झाले. मस्त असा वास सुटलाय आता, मस्त असं दणकं देतो. 2-3 राहिलेत उडवतो. उद्या उपवास आहे, उद्या ठेवलेले उपवासाला, पण आताच उडवून टाकतो. उद्याच उद्या बघू, आजचा आज. चला भरल्यानंतर भेटू. पीस आहे त्याचं बहुतेक, काय इथला ॲड्रेस आहे काय माहिती. चला तर भावानं आता लावले गाडी लोडिंगला, 10 मिनिटात होईल लोड. बघू शकता आपलं हे सामान पहिलं दुनियाचं आहे, त्याच्यावरती खाली कुठं साईडला उभं करून एक बॉक्स आहे बोललाय. तर बघू आता किती येतंय मटेरियल. हे असले बॉक्स आहे तिकडं. चला गाडीत बसू, भरल त्यावेळेला उठू. तर भावानं बघू शकतो का ही कंपनी आपली. आता इथं ऑलरेडी एक हैदराबादची गाडी, TSची गाडी तेलंगणाची लागले भरायला. याच धक्क्याला आपल्याला गाडी लावायची आणि भरून घ्यायची आहे. चला एकच बॉक्स आहे बोललाय, 5-10 मिनिटात होईल भरून. चला आता वेट करतो, याचा गेटवरती लावली गाडी, पटकन भरून निघायचं. हे बघा Sankral industrial estate, industrial park, डाग नंबर 496, Chaturbhuji jail Sankrail. Finally गाडी आपली भरून झाले बघा. एवढाच माल आहे, 50-60 किलो असेल. झाले भरून. ही कंपनी बघू शकता, तर या कंपनीमधून घेतलंय आपण.
मत लो कंपनी का वीडियो मत लो.
तर चला आता निघूया, निघायची तयारी करूया. सील मारतात ते, गाडी पुढे घेतली तर गाडी पुढे घेतो मी, सील मारतो. चला निघूया आता, निघायचं, थांबायचं तर नाही इथं, थांबण्यात अर्थही नाही. मारू कल्टी, चला वैतागलोय कलकत्त्याला. घेतो गाडी पुढं आणि दरवाजा बंद करून आता निघायची बारी आहे. चला सील मारतोय तो, त्यामुळे आता गाडी घेतली पुढं, निघूया भावांनो. चला जय महाराष्ट्र. पुढं पंपावर थांबलोय बघा, डिझेल टाकी फुल करायची चालू आहे. चला आता डिझेल टाकी फुल करतो, किती बसते यात बघू. ज्यादा नहीं बैठेगा. भारतचा कंपनीचा पंप आहे, बघू शकता.
UPI है, गूगल पे, फोन पे. 20 लीटर बैठ गया, 20 लीटर नहीं बैठता. एसी लगा लगा के खा लिया डीजल. हो गया फुल, बस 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 सेठ. जय राम जी की. चला, बघू शकता 20.42 बसले, 1880 रुपये. चला, मग झोप यायला लागली, चहा प्यायला थांबलो होतो. झोप जाईना आता झाले. चहा वगैरे पेला मस्तपैकी आणि निघतोय. तर भावांनो बघू शकता सगळ्या रोडनं धुका आहे. आता वाजलेत बघा 3:30 वाजलेत. आता 4 वाजता आपण झोपायचं, कारण भरपूर वेळ झाला, झोप यायला लागली. आता चहा प्यायला थांबलेलो, चहा पिऊन निघलो. आता बघा बहुत कसा पडतोय पुढं काचवर, काय दिसायचंच बंद होतंय. आता पुढं कुठं तरी हॉटेल बघतोय एखादं, थांबतो. उद्या गाडी खाली करायचं प्लॅनिंग होतं, पण काय घंटा होत नाही आता. तर भावानं बघू शकता किती धुकं पडले. धुकं पडल्यामुळं पुढचं काय दिसेना झालंय. आता कुठेतरी थांबायचं आहे. ओडिसा बॉर्डर पहिली पास करतो आणि थांबतो पुढे. टोल क्रॉस करून पुढे गेलं ना 5-10 किलोमीटर गेले की हॉटेल आहे, तिकडे थांबतो, कारण काय दिसेना झालंय पुढलं. सकाळ सकाळी उठून जायला येईल अशी पण उद्या गाडी खाली होणार नाही, सगळं लेट. आपण टोल वरती पोहोचलोय बघा. हा टोल मला वाटतंय बालासोरच्या पुढचा टोल आहे. टोलचं नाव काय माहित नाही आपल्याला. चला बघूया. तिकडे टोलवर ना हे लोक जाम दमवतात. कितीचा टोल आहे तो पण माहित नाही आपल्याला. ही लोक ना अशी हो का अशी उभं राहतात, दमवतात. चलो टोल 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 उचल बाबा. लिहिलेलंच नाही टोल वरती काय कितीच आहे काय, असला कसला टोल आहे. चला आता आपल्याला थांबायचं आहे पुढं, थोडंसं एडिटिंग वगैरे करायचा होता व्हिडिओ. कलकत्त्याचे व्हिडिओ राहिलेत, 2-3 एपिसोड होतील त्यामध्ये, तो टाकायचे आहेत. एक पण एपिसोड अजून टाकलेला नाही कलकत्त्याचा, भरपूर लेट झालाय. आता हे कलकत्त्याचं मला वाटतं 2-3 दिवसात होईल कंप्लीट. तिथून पुढे टाइम टू टाइम येतील. आणि शॉर्ट तर टाकायचंच बंद केलेत आपण, शॉर्ट पण टाकायचे आहेत. शॉर्टला वेळच भेटत नाही राव टाकायला. टाकायला काय वेळ म्हणजे असं काय, एक व्हिडिओ 24 तासातून एक व्हिडिओ ठीक असतं. असं कणाकण टाकलं की मग त्याचा काय उपयोग नाही, ते तुम्हाला बघायलाही बरं वाटत नाही आणि सारखं सारखं तेच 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 नको वाटतं. त्यामुळे काय ते वेगळं असलेलं बरं असतं. तर चला भावांनो, आता भुवनेश्वर राहिले थोडं, आता कुठेतरी सावली बघतो झाडाखाली, मस्त असं थांबतो आणि निघू. सकाळ धरणं AC चालू आहे गाडीची. व्हिडिओ बघत बघत टाइमपास करत येतोय. तर भावांनो, नद्या बघू शकता, इकडल्या नद्या कशा आहेत. लांब मोठ्या मोठ्या पल्ल्याच्या नद्या असतात. लय मोठ्या एक एक किलोमीटर, अर्धा अर्धा किलोमीटरचे ब्रिज आहेत. आणि अशा नदी आहेत. नदीत पाणी कुठं कुठं आहे, सगळीकडे काय पाणी नाही नदीला, असं मध्ये मध्ये. आणि हे पात्र मोठं असल्यामुळे पाणी एवढं पावसाळ्यात फुल जाम असतं, लय भारी दिसतंय. पावसाळ्यात सगळं तांबडंच तांबडं दिसतं. असं घाट बीट आहेत बघा, गर्दी किती आहे घाटात आंघोळीला. उन्हाळ्यामुळं गरमी आहे ना, इकडं गरमी लय आहे. आणि रात्रीचं धुकं पडतंय राव. रात्री धुकं पडलं तर आपल्याला फुल धोक्यामुळे गाडी चालवायची इच्छा राहील नाही. तरी पण वडली कशी तरी 5 वाजेपर्यंत वडली गाडी आपण. तर आता काय भुवनेश्वर पास करायचं होतं, पण आता भुवनेश्वरच्या पहिल्याच थांबायचं कुठंतरी. काय एवढी गडबड नाही आपल्याला. सोमवारी गाडी खाली होणार आहे. मला वाटलं सोमवारी ईद आहे, पण मंगळवारी ईद आहे वाटतं. मग चला आता काय विषय नाही, सोमवारी खाली होते गाडी आपली. मंगळवारी मग आपण सोमवारी खाली लवकर झाली 12-1 वाजेपर्यंत सोमवारी भरून कुठलं पण भरून जायला येते. आणि होईल प्रोग्राम 100% विशाखापट्टणमला, कारण मार्च एंड आहे, त्यामुळं माल हा भेटून जाईल. मालाचं काही टेन्शन नाही आपल्याला. विशाखापट्टणमला आता मंगेश उभा आहे, मंगेशला नंबर लावायला सांगतो. मंगेश आता कुठल्या ऑफिसला आहे मला पण माहित नाही सध्या, पण आहे उभा कुठेतरी. चला बघूया. ही झाडं बघू शकता भावांनो, रस्त्याकडे अशी झाडी लावलेत ना, एकदम लय भारी वाटतं असं झाडं बिडं बघायला. बघा कशी हिरवळ आहे नाथपुळा आहे ना, भारी. आपल्याकडे पण अशी झाडं लावायला पाहिजे. कशाची झाडं आहेत काय माहिती, पण दिसतोय काय सीन खतरनाक, एक नंबर वाटतंय राव. रस्त्याला झाडं पाहिजे, झाडाशिवाय सावली वगैरे पाहिजे, त्याशिवाय मजा नाही बघा. 2 मिनिटं बाईकवाली वगैरे उन्हाळ्यात थांबू शकतात, किंवा गाडीवाल्यांना जरी ऊन लागत असेल टायर वगैरे थंड करायला थांबू शकतो आपण. आता आपली गाडी मोकळीच आहे, त्यामुळे काय टायर थंड बिंड करायचा काय विषयच नाही. 2 आणि 2 4 किलो माल आहे फक्त गाडीत. अख्खी गाडी धडाम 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 करत मोकळीच गाडी आली आदळत बघा. चला काय विषय नाही, उद्या खाली होणार नाही. आता आरामात निघालोय आपण. आता संध्याकाळी थोडीशी चालवायची, परत झोपून जायचं. उद्या आणखीन चालवायची ना, मला वाटतं ट्रान्सपोर्ट ऑफिस पाशी जाऊन थांबतो मंगेश पाशी. तिथे काय नियोजन जेवण वगैरे बनवायला येतं, माणूस एखादा सोबत असला ना काय विषय येत नाही. एकट्याला जेवण बनवायचं मला वैताग येतो राव. तसं आपण बनवतो, काय विषय नाही. जिथं भेटत नाही तिथं बनवतोच, जिथं भेटते तिथं बनवायची गरज नाही. हे उडीसात जरा भंगार असते जेवण, मग रस्त्याला हायवेला भेटून जातं. चांगले हॉटेल आहेत थोडे थोडे काय काय ठिकाणी आहेत, बाकी सगळे हॉटेल काय चांगले नाहीत, म्हणजे घाणेरडी लोक आहेत खूप इकडं, बाकी काय नाही. त्या दिवशी आता तुम्ही बघितला तो व्हिडिओ ते दहीवड्यावाला, नाही अजून टाकायचा तो व्हिडिओ, इंस्टाला टाकलेला बघा. असं डायरेक्ट पातेल्यात हात घातला, आईला म्हणलं काय मला तुझं दहीवडेच नको बाबा, तुलाच ठेव, लय घाण राव.
इकडल्या लोकांना त्याची घाण वाटत नाही, पण आपल्याला ते हायजीन बघून नको वाटतं. थोडं तरी हायजीन राहायला पाहिजे लोकांनी. खायची गोष्ट आहे ती, उगाच काही करून ना उपयोग ना, आजारी पडायचो राव. मला ते खाल्लं असतं तर उलट्याच झाल्या असत्या, पण नाही खाल्लं ते चांगलं. त्याला हात घातला, त्याला राग आला त्याला. मी बोललो भाई हात डाल के दे रहा है, गंदा है ना. तो बोलता इधर ऐसा ही चलता है, इधर ऐसा चलता है, तेरे को ही रख, बोला मेरे को नहीं चाहिए. तर चला भावांनो, पोचलोय आता. गाव कोणतं आहे हे मला वाटतं बालंगीर, कुठलं गाव आहे मला पण नाही माहिती. चला आलंय, छोटंसं गाव आहे कोणतं तरी, काही सिटी आहे. चला भेटू भावांनो. आता माझा अंदाज एक असा आहे, माझा प्लॅन असा होता की थांबून उद्याच्याला हे केलं असतं, पुरीला गेलो असतो, जगन्नाथ पुरी प्लॅन आहे. बघू आता किती वाजता पोहोचतोय. शंभूच्या ऑफिसला गाडी लावून तिकडून पुरीला गेलो असतो, पुरीला दर्शन वगैरे करून जगन्नाथ पुरीचा आलो असतो. तर बघूया आता प्लॅन पुढे गेल्यावर काय होतोय. प्लॅन झालं तर जायचं तिकडं, नाही तर मग सरळ सुटायचं. चला भावांनो भेटू. उपवास आहे, कलिंगड घ्यायला थांबले बघा इथं. कलिंगड आहे टॉपची. भावाला म्हणलं दे कलिंगड खायला. कलिंगड घेतोय आता, खातो. उपवास आहे, दुसरं काय खाल्लेलं नाही सकाळपासून. कलिंगड खाल्ली म्हणजे हायड्रेट राहील. थोडं घेतो आणि खाऊन निघतो. थोडं भुवनेश्वरला जाऊन थांबायचं. भावानं बघ कापलेत मस्त कलिंगड.
मसाला डाला?
हाँ मसाला डाल दो ना. कौन सा वाला है देखो देखो पहले. उपवास वाला है, मत डालो, वैसा ही दे दो. नमक नहीं है काला वाला? हाँ
वही काला वाला है।
वही काला ब्लैक साल्ट ही है क्या? हाँ डाल दो डाल दो, चलेगा.
चाट मसाला इसमें सब मिक्स है।
नहीं मेरे को उपवास वाला है,
हाँ,
काला नमक है ना, तो डाल दो. चला काला नमक टाकलाय है ना,
सबसे अच्छा नमक वही वाला है। सबसे अच्छा नमक वही वाला है।
अच्छा ब्लॅक साल्ट, चलो अच्छा बढिया. ते घेतलंय बघा आता कलिंगड मस्त. आता एवढं कलिंगड घेतलंय, आता खातो. गाडीमध्ये बसून खायची इच्छा होती पण आता बाहेरच खातो. चला खाऊया. नारळ पाणी पण आहे, नारळ पाणी पण पिऊ जरा थोड्या वेळानं झालं की. तर भावांनो या कलिंगड खायला ना, तर खुळा अशी कलिंगड आहेत आणि भरपूर गोड राव. मी अर्ध्याला वर संपवलं 5 मिनिटात. ना तो गोळा लागतोय, गोड आहे जाम. ह्याच्या ब्या बारके आहे त्या, काय लागणार तेवढ्या खास. एक नंबर लागतोय कलिंगड. आणि मीठ टाकलं की काळं मीठ नादच, एकदम टॉपचं काम आहे. आणि ह्या उन्हाळ्याच्या दिवसात भावांनी असलं खायला पाहिजे. तर उन्हाळ्याच्या दिवसात नाही असलं कलिंगड वगैरे खायला पाहिजे.
त्यानं काय होतं, शरीरातलं पाण्याची कमतरता आहे ना ती पूर्णपणे भरून निघतं. आता मागं आपलं वजन कमी करायचं चाललं होतं, त्यावेळेला मला असलं डॉक्टर खायला सांगितलं, सारखं राव वैतागलो होतो खाऊन. हे वजन फायनली आपण कमी केलं होतं, 38 किलो कमी केलं होतं. पण कमी करायला मिनिमम मला लागले बघा 3 महिने लागले वजन कमी करायला, आणि एकाच महिन्यात वाढलं वजन तेवढं सगळं, 30 किलो एका महिन्यात वाढलं. डाएट बंद केलं की वाढून जातं. तर सांगायचं तात्पर्य एवढं आहे, तर भावनो कलिंगड, ही कलिंगड काकड्या उन्हाळ्यात असलं खायचं दाबून, त्यामुळं काय होतं शरीरातली पाण्याची कमतरता भरून निघते आणि चांगलं असतं खायला. असं काय नाही, पोट भरतं लवकर येणं, कारण पाणी असतं यात भरपूर, प्रोटीन बिटीन भरपूर असतं यात. चला भावनो संपवतो कलिंगड आता. पण आपण कलिंगड काय थांबलेलं तिथं बघा सीन कसला आहे, डोंगर आहे, नदी आहे खाली, आणि नदीच्या खाली बघा वाळू माफिया जाईल तिकडं आहे तीच बघा ही कसा आहे नाद्या बांधकाम केला तर 2 नंबर, नाहीतर जेलचा नंबर. इथं पण लय इथे बघा असली डंपरवाली, लय डंपरवाल्यांचा इथं नाद असतोय, काही ठेवलेलं नाही नदीत बघा, अख्ख्या पाण्यात चालल्यात बघा. कसा आहे त्या नक्का वाळू माफिया बोलते सबको बोलते. वेगळीच रेती आहे पण आपल्यासारखी वाळू नाही, ही वेगळी आहे, मातकाट आहे जरा. चला इकडे जाम भेटतात असली. चला निघूया आपण आता पुढं कुठेतरी सावली बघून थांबायचं, व्हिडिओ एडिटिंग करायची आहेत. नो तिथून थांबलेलो, तिथून निघलोय बघा, चहा प्यायला थांबलोय, चहा घेतला मस्त, धन्नू लागले साईडला, चहा पिला इथं, चहा वगैरे घेतो. आणि सकाळपासून उपवास आहे का खाल्लेलं नव्हतं, मग इथं चिक्की वगैरे खाल्ली आणि निघतोय आता. चहा घेतला बघा, चहा घेऊन निघतोय आता. तर बघत राहा आता भुवनेश्वर क्रॉस करून पुढे जाऊन झोपणार आहे, कारण उद्या गाडी खाली होणार नाही, परवाच होणार आहे. तर भावांनो बघत राहा. चला तर भावांनो भुवनेश्वरला पोहोचलोय आपण ब्रिज वरती बघा. तर मस्तपैकी ट्रॅफिक आहे इकडं, मस्तपैकी पुढं कुठं तरी जाऊन थांबायचंय आपल्याला, आराम करायचंय. सकाळ आरामच करतोय तरी पण अजून आराम करायचा आहे. चला बघू, भेटूया पुढं. मॅच बघायची चालले आपले, मुंबई इंडियन्सची मॅच आहे, मॅच बघत बघत चाललाय टाइमपास. गुजरात मुंबई मॅच बघू शकता कसे भुवनेश्वर. भुवनेश्वर इथून पुरीला रस्ता जातो बघा, 68 किलोमीटर पुरी दिलंय बघा, चेन्नई 1274. चला भुवनेश्वर, हे आहे भुवनेश्वर. इथे एक आपली गाडी उभा आहे शंभूनाथच्या ऑफिसला, त्याला भेटायचं, निघून जायचंय लगेच, त्याकडे पोच घ्यायचे त्याकडून.
बघू शकता ब्रिजवरचं. आता ह्या टायमिंगला थोडं ट्रॅफिक आहे, नाही तर नसतं ट्रॅफिक वगैरे, मोकळंच असतं कायम. ते ब्रिज झाल्यापासून तर अजिबात नसतं ट्रॅफिक. पहिलं खालून जाम लागायचं ब्रिजचं काम चालू होतं. आता ओके आहे सगळं. चला भावांनो, भेटू पुढं कुठं हॉटेलवर. आता जेवण करू, उपवास आहे सकाळपासून, भूक तर लागली जाम. पुढं राजस्थानी धाबा आहे त्या इंडियन ऑइलच्या पंपावरती, तर करू जेवण. चला पाहून जेवायला थांबलो इथं. बघा मॅच पण चालू आहे, मॅच बघत बघत जेवण करतो. मस्त मस्त असं हॉटेल आहे, छोटंसं आहे पण मस्त आहे. तर आपण ऑर्डर केली, आता जेवण येईल. मस्त आता जेवून घेतो. तर झोप आली आहे, काय उद्या खाली होणार नाही गाडी. राहिले आता 350. 350 मधून बघायचं आता किती होतंय काय. अजून एक 50 किलोमीटर रनिंग कट करायचं आणि कल्टी मारायची. तर बघू शकता हॉटेल आहे बघा, छोटंसं अंकल आहे ते. तर इथून कल्टी मारणार आता, जाऊन पुढं जेवून कुठं तरी झोपणार. तर भावानं बघूया आता कुठं थांबायचं, कुठे एखादा पंप वगैरे, नाही तर आपला तो रेग्युलरचा कंपनीचा पंप आहे ना, तिथं जाऊन थांबायचं. तर चला बघूया आता काय ऑर्डर केली. रोट्या वगैरे मिक्स व्हेज ऑर्डर केले. बघूया आता कसं येते जेवण, कसं आहे जेवण. पण मॅच बघतो तोपर्यंत टाइमपास. आपली मॅच चालू आहे मुंबई इंडियन्सची. भोळ उठले जरा, पण मॅच जिंकून जाईल. चला पाहून आपली भाजी आलेली आहे, मिक्स व्हेज भाजी दिली आणि कशी आहे कारण, आणि हा तंदूर रोटी दिली, मऊ रोटी आहे, त्यांना सांगितलं कडक द्या म्हणून. इथनं पुढची आता हवा चालू आहे, पंखा बिंखा असा लावलाय मस्त, हवा चालू आहे. मॅच बघत बघत करतो जेवण. चला जेवण करूया, बघू कसं लागतंय. आता नान दिलंय आणि रोटी तर नाही, जी कच्चीच दिसते, कसं लागतंय बघा हो. भात वगैरे घेतलाय.
फासला कम कर रहे हैं। सूर्य कुमार यादव की स्वीप शॉट के ऊपर अंकुश लगाया जा सकता है।
ठीक आहे, बऱ्यापैकी आहे. आता एवढं वाईट पण नाही, जेवणाला नावं ठेवणे. चांगलं आहे जेवण. चला जेवण करतो आता. मस्त असं आहे जेवण, भाजी बिजी. चला तर भावांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्रीराम.